yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
मोहिते-पाटील, भुजबळ यांच्या संदर्भात अजितदादांचं मोठं वक्तव्य.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं. आता पुन्हा अजितदादांनी शरद पवार यांचे कारनामे जाहीर करायला सुरुवात केली आहे. मुंबईत त्यांनी पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक घेतली. पवार साहेबांनी 2004 साली निर्णय घेतला असता तर राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री झाला असता, मात्र पक्ष फुटला असता हे शरद पवारांचं वक्तव्य खोटं असल्याचं अजितदादांनी सांगितलं. त्यावेळी मी मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नव्हतो, मात्र छगन भुजबळ मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. असं झालं असतं तर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत असेपर्यंत राहिला असता. सुधाकर नाईक मुख्यमंत्री असताना एक वर्षाच्या आतच माझ्यासह छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं. ही पहिली बातमी विजयसिंह मोहिते पाटलांनी आम्हाला सांगितली. तिथूनच पुढे आमच्यात गडबड सुरू झाल्याचे किस्से अजितदादांनी यावेळी ऐकवले. एका पाठोपाठ एक अशा पद्धतीनं अजितदादा शरद पवारांवर बॉम्ब फोडू लागल्यामुळे राजकारणात पुन्हा खळबळ निर्माण झाली आहे. Solapur आत दहावीचा रिझल्ट लागला 95%. 64,137 विद्यार्थ्यांपैकी 61,525 विद्यार्थी झाले उत्तीर्ण.
जिल्ह्यामध्ये एकूण 35,515 मुलं आणि 30,156 मुली असे एकूण 65,671 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यापैकी 33,315 मुलं आणि 29,237 मुली असे एकूण 62,552 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मतमोजणी संदर्भात काँग्रेस भवनात कार्यकर्त्यांसमवेत घेतली बैठक. मतमोजणीच्या ठिकाणी म्हणजेच रामवाडी गोदामात मशीन हॅक करता येऊ नये म्हणून मोबाईल नेटवर्क बंद करण्याची जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी.
सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सांगतायत, मला मागच्या 20 दिवसात लोक फोन करतायत की ताई आम्ही मतदान केलंय पण फक्त EVM कडे लक्ष द्या.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur च्या सिद्धेश्वर तलावातील पाणी प्रदूषित झाल्यामुळे हजारो मासे पडले मृत्युमुखी. तलाव परिसरात दुर्गंधीच दुर्गंधी. काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे वीज वितरण कंपनीचं अतोनात नुकसान. आज दिवसभर Solapur शहर आणि जिल्ह्यात वीज कर्मचाऱ्यांकडून वीज जोडण्याचं काम सुरू. पुण्यातील पोर्शे कार अपघातात अल्पवयीन चालकाच्या ब्लड सॅम्पलमध्ये हेराफेरी करणारे ससूनचे डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरलोर यांना पोलिसांनी केली अटक.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
मी गप्प बसणार नाही, सगळ्यांची नावं उघड करेन. पुणे अपघात प्रकरणातील ससूनचे डॉक्टर अजय तावरेंचा इशारा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील म्हणाले, 5 जून रोजी उपोषण करणारच. चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेचा दहावीचा 81.15% निकाल लागला. नागोर शोहेब या विद्यार्थ्यानं पटकावला प्रथम क्रमांक. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी प्राचार्य शिक्षकांनी दक्ष राहावं, विद्यापीठातील कार्यशाळेत कुलगुरू महानवर यांचं आवाहन. युपीत एनडीएला 75+ तर Maharashtra त 40 जागा मिळतील, रामदास आठवलेंनी थेट आकडा सांगितला.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
वेदांत अग्रवालला वाचवण्यासाठी सीपींना फोन केलात का? अजित पवार म्हणाले, या प्रकरणात मी दोषी असेन तर मलाही शिक्षा द्या. तब्बल 79 दिवसांनी होणार विठुरायाचं चरण स्पर्श. 2 जूनपासून दर्शनास सुरुवात, भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण. Maharashtra त 4 जूनला चमत्कार घडणार, अनेक जण परतण्याचा प्रयत्न करतील, शरद पवार गटाच्या अनिल देशमुखांनी केला दावा. वादळी वारा आणि अवकाळीनं विदर्भाला पुन्हा झोडपलं, घराची पत्रे उडाली, झाडं उन्मळून पडली, अनेकांचे संसार उघड्यावर. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या युवती अध्यक्ष सोनिया दुहान राजीनामा देण्याच्या चर्चांना उधाण, अजित पवार गटात करणार प्रवेश.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Agarwal कुटुंबाविरुद्ध आणखी एक तक्रारदार समोर 84 लाख रुपये थकवल्यानं मुलानं आत्महत्या केल्याचं सांगत वडिलांची पोलिसात धाव. राज्यात दहावीचा निकाल 95.81%, कोकण विभाग सर्वात अव्वल, तर यंदाही मुलींनीच मारली बाजी. Solapur ची विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात जून अखेरपर्यंत DGCA कडे विमानसेवेच्या परवान्यासाठी प्रस्ताव पाठवणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार म्हणाले, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत हीच आमची इच्छा. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.